दहशतवाद विरोधी शाखा अकोलाकडून बॉम्ब ठेवून स्फोट घडवून आणण्यासंबंधाने माहिती प्राप्त झाल्यास करावयाची कारवाई व नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने घ्यायची दक्षता याबाबत सराफ लाईन, सिटी कोतवाली, अकोला येथे मॉकड्रिलचे आयोजन. अकोला शहरातील तसेच जिल्ह्यातील नागरिकांनी जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी बॉम्बस्फोटाच्या अनुषंगाने सतर्क राहावे, तसेच बॉम्बबाबत सर्च ऑपरेशन कसे राबवावे, नागरिकांना सदर ठिकाणावरून सुरक्षित कसे बाहेर काढायचे, यात नागरिकांना सुरक्षितता कशी प्रदान करायची, त्याचप्रमाणे दहशतवादी कृत्य व बॉम्बस्फोटाचे घटनाबाबत जनसामान्यात जनजागृती निर्माण व्हावी याकरिता माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला, माननीय श्री अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक अकोला, तसेच माननीय श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत दहशतवाद विरोधी शाखा अकोलाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष तिवारी यांच्या शाखेतील पोलीस अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके व त्यांचे पोलीस अंमलदार, पोलीस निरीक्षक श्री राऊत, दहशतवाद विरोधी पथक अकोला व त्यांचे अंमलदार, बॉम्ब शोधक व नाशक पथक अकोला, आयकार युनिट अकोला तसेच मुख्यालय अकोला येथील RCP व QRTचे पथके आणि स्थानिक गुन्हे शाखा अकोला शहरातील पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांचे पोलीस अंमलदार यांच्या समन्वयाने दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजून 10 मिनिटपासून ते 2 वाजून 15 मिनिट पोवेतो पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोलाच्या हद्दीत सराफा बाजार अकोला येथे अज्ञात इसमाने सराफ लाईन येथे बॉम्ब ठेवली असून तो त्या बॉम्बाचा सिरियल ब्लास्ट करणार आहे असा कॉल नियंत्रण अकोला येथे प्राप्त झाला आहे, असा बनाव करून मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले. सदर रंगीत तालीममध्ये सराफा बाजार अकोला येथील लोकांना तेथून सुखरूप बाहेर काढण्याचा तसेच BDDS पथकाकडील उपकरणे आणि श्वानाच्या मदतीने संपूर्ण सराफा बाजार गल्लीची तपासणी करण्याचा सराव प्रभावीरित्या पार पाडण्यात आला. सदर मॉकड्रिलमध्ये अकोला शहरातील एकूण 11 पोलीस अधिकारी तसेच 80 पोलीस अंमलदारांनी सहभाग घेऊन रंगीत तालीम दरम्यान त्यांचे दिलेले कर्तव्य आणि उत्कृष्टपणे पार पाडले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.